तर या मंचाकडे पाहिलं की मला डॉक्टर APJ Abdul Kalam यांचं वाक्य आठवतं. डॉक्टर APJ Abdul Kalam असं म्हणतात, "Teaching is a very noble profession that shape the character, caliber and future of an individual. If the people remember me as a good teacher, that will be the biggest honor for me." ज्यावेळेस एक पत्रकार APJ Abdul Kalam यांना असं विचारतो की तुम्हाला काय म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला या महान भारत देशाचा राष्ट्रपती म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे, तुम्हाला शास्त्रज्ञ म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे का तुम्हाला शिक्षक म्हणून लक्षात ठेवलं पाहिजे? त्यावेळेस त्या देशाचे राष्ट्रपती APJ Abdul Kalam होते. त्यावेळेस त्यांनी त्यांच्या प्रेस कॉन्फरन्स मध्ये असं सांगितलेलं होतं की मला या देशाचा राष्ट्रपती म्हणून लक्षात ठेवू नका, मला शास्त्रज्ञ म्हणून लक्षात ठेवू नका, परंतु मला आपण एक शिक्षक म्हणून लक्षात ठेवावं ही माझी इच्छा आहे. आज गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरु देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. जी आपली हजारो लाखो करोडो वर्षापूर्वीची जी परंपरा आहे, जी आपल्याला ऋषीमुनींनी घालून दिलेली परंपरा आहे, जी मातृ पितृदेवो भव आचार्य देवो भवची जी आपली परंपरा आहे, ही परंपरा पुढे घेऊन जाण्यासाठी म्हणून आपलं सुद्धा त्याच्यामध्ये योगदान असलं पाहिजे हा विचार करत जाधव ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटने आजच्या या 9व्या आदर्श शिक्षक पुरस्कार वितरण समारंभाचं आयोजन आणि नियोजन त्या ठिकाणी केलेलं आहे. सर, मला सांगताना अत्यंत अभिमान वाटतो की आदर्श शिक्षक पुरस्कार अनेक कार्यक्रम होतात भारत देशामध्ये. तर आपली परंपरा एवढी महान आहे की आपल्याकडे गुरुपौर्णिमाही साजरा होती, शिक्षक दिनही साजरा होतो, वर्षातून दोनदा दोनदा हे कार्यक्रम आपल्याकडे त्याच्यामध्ये होत आहेत. परंतु या कार्यक्रमाला फार मोठ्या प्रमाणावरती अनन्यसाधारण असं महत्व आहे. कारण हा कार्यक्रम कशासाठी, अनेक लोकांनी मला विचारलं की म्हणले एकतर 100 कार्यक्रम होत आहेत, बातम्या तरी कशा कशाच्या लावायच्या पेपरला, दर 5 तारखेला प्रत्येक इन्स्टिट्यूट मध्ये कार्यक्रम होत आहेत, प्रत्येक क्लासमध्ये होतोय, कॉलेजमध्ये होतोय, अकॅडमीमध्ये होतोय, तुम्ही असं वेगळं काय करताय आणि तुम्ही कशासाठी हा कार्यक्रम घेताय? मी सर मला सांगताना अभिमान वाटतो की एक शिक्षण संस्था चालक म्हणून एखादी गोष्ट जर आपल्या समोर झाली तर या सगळ्या गोष्टीचा आपण कशा पद्धतीने त्या पुढे राबवल्या पाहिजेत याचा विचार आम्ही त्या ठिकाणी केला. जवळपास 1 महिना झालं आम्ही एक कार्यक्रमाची सिरीज राबवतोय. 10 ऑगस्टला जे कार्यक्रम सुरुवात झाले ते 13 सप्टेंबरला सगळे कार्यक्रम आपले एका झालेल्या घटनेवरती म्हणून आपण त्या ठिकाणी या सगळ्या गोष्टी चालू केल्या आणि त्याचा शेवट हा येणाऱ्या शनिवारी 13 सप्टेंबरला याच सभागृहामध्ये त्याच्यामध्ये होतोय. काय झालं होतं यावेळेस याच कॅम्पसमध्ये ती जवळपास 8 वर्षापूर्वी या कॅम्पसमध्ये 2016-17 साली ज्या वेळेसला 15 ऑगस्ट होतं आणि 15 ऑगस्टला आम्हाला या कॅम्पसमध्ये झेंडा फडकवायचा होता. झेंडा फडकवत असताना आपल्या सगळ्यांना माहिती आहे की सकाळी झेंडा फडकवायच्या आधी मी मागच्याही भाषणामध्ये मी तुम्हाला सगळ्यांना सांगितलेलं होतं की झेंडा फडकवायच्या आधी आपल्या सगळ्यांना क्रेज असते. आपण वायुसेनेमधून सर या ठिकाणी आहात, आज जाणीवपूर्वक आपल्याला या ठिकाणी आम्ही आमंत्रित केलेलं आहे की ज्या वेळेसला 15 ऑगस्ट असते, 26 जानेवारी असता आपली परेड असते, पंतप्रधानांचं भाषण असतं, आपले सगळे जवान हे त्या ठिकाणी राजपथावरती असतात, त्यांचं एक बघण्याचा एक ऑरा, त्यांच्याकडे बघण्यासाठी ज्या पद्धतीचं त्यांनी सगळं ते तयार केलेलं असतं ते बघण्याची एक मजा वेगळी असते. परंतु आपल्याकडे जोपर्यंत 370 कलम हटलेलं नव्हतं तोपर्यंत आपले सगळे कॅमेरे हे राजपथावर असायचे, पण एक कॅमेरा आपला काश्मीरकडे असायचा आणि काश्मीरकडे जे कॅमेरे होते त्या कॅमेऱ्यामध्ये एक कॅमेरा एका महिलेकडे गेलेला होता. लाल चौकामधली ही घटना आहे. ज्यावेळेस लाल चौकामध्ये भारताचा झेंडा फडकू द्यायचा नाही म्हणून तिथले युवक तुमच्या आणि माझ्या वयाचे ते आर्मीच्या लोकांवरती दगडफेक करत होते आणि त्यावेळेस तिथे एक महिला होती, त्या महिलेचा बाईट घेतला आणि ती महिला त्याच्यामध्ये असं सांगत होती की माझी मुलं ही शौर्याचं काम करतायत, ते आमच्या देशासाठी आमच्या काश्मीरसाठी म्हणून काम करतायत. ही ज्यावेळेस घटना माझ्या समोर झाली त्यावेळेस मी विचार केला, एक शिक्षण संस्था चालक म्हणून आपण काय केलं पाहिजे की जर लोक त्यांना मिशा सुद्धा फुटलेल्या नाहीत आणि त्या महान भारत देशाच्या विरोधामध्ये कुठलाही प्लॅटफॉर्म निर्माण करून दिलेला नसताना ती जर आपल्या देशाच्या विरोधात नारे देत असतील तर आपण सुद्धा काहीतरी त्याच्यामध्ये केलं पाहिजे, आपण सुद्धा एक प्लॅटफॉर्म निर्माण करून दिला पाहिजे. आणि म्हणून त्यावेळेसला त्या महिलेला असं वाटत होतं की माझी मुलं हे आर्मीवरती दगड फेकतायत, ती शौर्याचं काम करतायत, तर मी 10 ऑगस्टला आपल्या 15 ऑगस्टच्या आधी दरवर्षी स्वतंत्र दिनाच्या आधी आपण त्या ठिकाणी शौर्य पुरस्कार चालू केला. जी आर्मीतली लोक, जी त्याच्यामध्ये आर्म फोर्सेस मधली लोक, पोलीस असेल, आर्मी असेल, फायर ब्रिगेड मधली लोक असतील, विविध पॅरा फोर्सेस मधली लोक असतील, ज्या लोकांनी स्वतःच्या जीवाचा पर्वा न करता जी लोक तुमच्या आणि माझ्या जीवासाठी त्या ठिकाणी स्वतःचा प्राण त्यागण्यासाठी जे लोक पुढे येत आहेत त्यांना आपण शौर्य पुरस्कार त्याच्यामध्ये द्यायला चालू केलं. नुसतं एवढंच करून चालणार नव्हतं. ती ज्यावेळेस महिला म्हटली की माझे मुलं हे शौर्याचं काम करतायत, याचा अर्थ असा त्या महिला सुद्धा चांगल्या असणं गरजेचं आहे, माता सुद्धा आदर्श असणं गरजेचे आहे. छत्रपती शिवाजी महाराजांसारखा मुलगा जर घडवायचा असेल तर माता सुद्धा सुसंस्कारी आणि अत्यंत आदर्शवत जिजामातेसारखी असली पाहिजे. म्हणून दर 31 ऑगस्टला आमच्या आईच्या वाढदिवसाच्या निमित्तानं आपण त्या ठिकाणी आदर्श माता पुरस्कार चालू केला. आदर्श माता पुरस्कार चालू करत असताना ज्या मातांनी स्वतःची मुलं ही अत्यंत स्वतःची परिस्थिती नसताना घडवली आणि ती घडवल्यानंतर आता देश सेवेचं काम करत आहे, अशा मातांना आपण याच्यामध्ये बोलवायला सुरुवात केली. एवढंच करून चालणार नव्हतं. ती जी मुलं तुमच्या आणि माझ्या वयाची होती, जी लोक दगड फेकत होती, जी व्हॉट्सअप युनिव्हर्सिटीच्या माध्यमातून तयार झालेली जी आमची नवीन युवा पिढी आहे, जी आरक्षणासाठी, जी विविध गोष्टींसाठी, जी जातीसाठी, जी धर्मासाठी, जी या महान भारत देशाचे तुकडे करू इच्छितात, या सगळ्या लोकांसाठी म्हणून आपण जाधवर करंडक चालू केला. की ज्या जाधवर करंडकाच्या माध्यमातून शाहीर हेमंतराजे मावळे यांच्या मार्गदर्शनाखाली भारूड, भजन, पोवाडा, वक्तृत्व, निबंध, वादविवाद, एकांकिका, तबला वादन, जेवढ्याही आमच्या लुप्त पावत चाललेल्या सगळ्या गोष्टी होत्या, जे आमचं पूर्वज जे आम्हाला सांगून गेलेले होते, त्या सगळ्या गोष्टी परत या विद्यार्थ्यांच्या समोर आणण्यासाठी म्हणून अत्यंत चांगल्या दर्जाचे विषय आम्ही या सगळ्या विद्यार्थ्यांना दिले आणि त्याच्यावरती स्वतः विचार करायला लावला आणि स्वतःला त्यांना या सगळ्या गोष्टी मांडायला लावल्या. मला सांगताना सर आनंद वाटतो, जवळपास 36,000 विद्यार्थ्यांचा महाराष्ट्रामधल्या वक्तृत्वापासून ते तिकडे एकांकिका पथनाट्य स्पर्धेपर्यंत, इयत्ता पहिलीपासून ते PhD पर्यंत या विद्यार्थ्यांचा सहभाग या कार्यक्रमामध्ये झाला, ज्याचं बक्षीस वितरण येणाऱ्या 13 सप्टेंबरला आपण त्या ठिकाणी करणार आहे. आणि म्हणून या सगळ्या गोष्टी करत असताना कुठंतरी ज्या वेळेस APJ Abdul कलामांना असं विचारलं की तुम्हाला काय वाटतं, या देशाला कोण घडवू शकतं, या देशाला विश्वगुरु कोण करू शकतं? त्यावेळेस APJ Abdul Kalam असं म्हटलेले होते, या देशाला जर कोण घडवणार असेल तर ती घडवणारे लोक आहेत फक्त तीन. एक म्हणजे आई, दुसरा म्हणजे वडील आणि तिसरा म्हणजे शिक्षक. आणि म्हणून शिक्षक सुद्धा चांगल्या दर्जाचे असले पाहिजे. शिक्षक कसा असला पाहिजे? भारत तेरे तुकडे होंगे, अफजल हम शर्मिंदा है, तेरे कातिल जिंदा है, अशा पद्धतीच्या घोषणा ज्या वेळेसला JNU सारख्या युनिव्हर्सिटीमध्ये दिल्या गेल्या त्यावेळेसला मी मानणारा असा व्यक्ती आहे की कुठल्याही शिक्षण संस्थेमध्ये, विद्यापीठामध्ये किंवा कुठल्याही ठिकाणी ज्या वेळेसला देशाच्या विरोधामध्ये नारे दिले जातात, आंदोलन उभं केलं जातं, त्यावेळेसला कुठला ना कुठला कुलगुरू मागा असल्याशिवाय, कुठला ना कुठला शिक्षक मागा असल्याशिवाय देशाच्या विरोधामध्ये कॅम्पसच्या आतमध्ये नारे दिले जाऊ शकत नाहीत. आणि म्हणून शिक्षक सुद्धा चांगल्या दर्जाचे घडले पाहिजेत. म्हणून हा जो कार्यक्रम आपण घेतलेला आहे, या कार्यक्रम घेत असताना इथं कुठलाही शिक्षक, प्राचार्य, संस्थाचालक, कुलगुरू जी सगळी लोक निवडलेली आहेत, ही सगळी लोक निवडलेली, यांनी किती पुस्तकं लिहिली, किती डिग्र्या घेतल्या, हे इलिजिबल आहेत का नॉन इलिजिबल आहेत, हे इलिजिबल आहेत म्हणूनच प्राचार्य, हे इलिजिबल आहेत म्हणूनच कुलगुरू आहेत, यांनी काय केलं या गोष्टी आम्ही पाहिलेल्या नाहीत. या सगळ्या लोकांनी त्यांच्या आयुष्यामध्ये जेवढं काही त्यांचं अध्यापनाचं जेवढे काय आयुष्य त्याच्यामध्ये गेलेलं असेल, या सगळ्या लोकांनी विद्यार्थी घडवण्याचं काम केलंय का नाही केलंय या गोष्टी पाहिलेल्या. या सगळ्या लोकांनी तुमच्या मनामध्ये देशप्रेमाची भावना भिनवलेली का नाही भिनवलेली आहे, या सगळ्या गोष्टी पाहिलेल्या आहेत. आणि म्हणून सांगताना अभिमान वाटतो, या भारत देशामध्ये जेवढे पुरस्कार दिले जातात, जेवढाही कार्यक्रम घेतला जातो शिक्षक दिनाच्या निमित्तानं, त्याच्यापेक्षा सगळ्यात वेगळा कार्यक्रम हा आपण या ठिकाणी घेतलेला आहे. हे सांगताना मला अत्यंत अभिमान या सगळ्या गोष्टीचा त्याच्यामध्ये वाटतो. आज आपल्या शिक्षणाची जर परिस्थिती आपण बघितली, या मंचावरती अनेक मान्यवर जे शाळा लेवल पासून ते PhD level पर्यंत जे सगळे लोक तुमच्या आणि आमच्या सगळ्यांचं आयुष्य ठरवतात, तुमच्या आणि आमचा सिलेबस ठरवतात, तुमचा आणि आमचा सगळ्यांना जे आपल्याला शिकवतात, डिग्री देतात, ही सगळी मान्यवर या ठिकाणी मंचावरती उपस्थित आहेत.